हाय. <laughs> आणि चालले वरीचे तांदूळ घेतलेत. आज आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळ सकाळच टायमिंग आहे, सकाळी म्हणजे तरी 10:30 वाजले, माझं आत्ता आवरले आणि आत्ता घेतलेत वरीचे तांदूळ हातात. देवपूजा झाली, तुळशीची पूजा झाली आणि आता आले वरीचे तांदूळ बनवायचे, तर ताटात घेतले. जरा काय आहे का बघते, त्याच्यात निवडते आणि करणार आहे उपवासाला मला वरीचा भात करणार आहे. ती काय सगळ्यांना प्रोसेस माहिती आहे, त्यामुळे तिची काही रेसिपी दाखवणार नाही आहे. हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि तुपाची किंवा तेलाची फोडणी. आणि पहिली तर वरी ही भाजून घ्यायची आहे, तर कढई ठेवली इकडे. आता ही वरी भाजून घेणार आहे आणि फोडणीला घालणार आहे. अशी सकाळची ही सुरुवात आहे. चला, मस्तपैकी तयार झालेली आहे आणि आता जायचं आहे मंदिरात. आणि मंदिरात जाऊन तिथे आता गेलं तर शूटिंग घेणार नाही तर नाही. तर अशी आता अशी आज साडी घातली आहे, कारण पाऊस आहे, गरम होत नाही म्हणून मग म्हटलं चला आज साडी घालूया. आणि एकादशीच्या निमित्ताने साडी बाहेर आलेली आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आम्ही जाऊन आलो मंदिरात. सरांचा आलाय फोन, त्यांचे ते फोनवर बोलतायत आणि आम्ही जाऊन आलो मंदिरात. दर्शन वगैरे घेतलं मस्तपैकी, छान वेळ थोडा वेळ कीर्तन ऐकलं आणि मग आलोय घरी. पाऊस खूप म्हणजे खूप पडतोय आज, म्हणजे एकादशीला पाऊस असतोच, तर आज तसाच आता पाऊस चालू आहे. गाडी घेऊन गेलेलो त्यामुळे मग काय नाही, थोडा वेळ थांबलो आणि आलो. मंदिरात एक मैत्रीण पण भेटली, तिच्याशी गप्पा मारल्या आणि छानपैकी धूप आरती वगैरे मिळाली, ती पण केली आणि आता घरी आलो आहे. तर आता घरी काय करायचं आहे, आज तर आहे उपवास, त्यामुळे किचनकडे तुम्हाला काय दिसत नाही आहे अजून तरी काय जेवणाची तयारी. संध्याकाळचे वाजलेले आहेत आताचे 8 वाजून 10 मिनटं झाली आत्ता. तर आता चला तर मग बघा कसा वाटतोय व्हिडिओ. आणि आजच्या एकादशीचा एकादश साजरी झाली मस्तपैकी. Bye bye. तर आता घेतली कढई आणि बनवणार आहे मी शाबूची खिचडी. शेगडीचं मध्ये मध्ये लाईटर लावायला लागतो. संध्याकाळचे पाऊस तर बाहेर खूप चालू आहे आता, आणि पण थंड वाटतंय त्यामुळे बरं वाटतंय. म्हटलं आता चला खिचडी बनवूया.
शेंगदाण्याचं कूट याच्यात मी करून ठेवलेलं असतं, म्हणजे आपल्याला ज्यावेळी गडबडीच्या वेळेला म्हणजे कामाला येते. आणि मोठा आईस्क्रीमचा डबा आहे, त्याच्यात शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे ह्याच्यात. त्याच्यात सकाळी शाबू भिजवलेला आहे, चांगला भिजून मस्त असं फुगला आहे, छान असा फुगला. पावसाचा आवाज तुम्हाला येत असणार आहे मध्ये मध्ये, पाऊस खूप बाहेर पडतोय तो. आणि 2-3 वर्ष झालं एकादशीला असा पाऊस नव्हता, तर यावर्षी आहे. मागच्या वर्षी तर पाऊस खूप कमी होता. असा शाबू सगळा मोकळा करून घेतला मी, पुरा असा सुटसुटीत झालाय चांगला मोकळा आणि एकदम असा फुगून पण मऊ झालेला आहे असं एकदम. त्यामुळे आता फक्त मला फोडणी घालायची त्याला. थोडंसं तूप टाकणार आहे त्याच्यात. चमचे मी चमच्याचं स्टँड तिकडे ठेवले, कारण ट्रॉली चमचे ठेवलेले सापडत नव्हते, म्हणून मग तिथे एकत्र ठेवले, वरच्यावर लगेच हाताला येत आहे. तर तूप सोडते पहिले थोडंसं. कढई गरम होते वाटतं. आणि थोडंसं तेल पण टाकणार आहे. पहिले तर त्याच्यात आता जिरे टाकते थोडेसे.
आणि हिरवी मिरची. मी शक्यतो उपवासाला खिचडी बनवत नाही. माझ्या उपवासाला वरीचे तांदूळचं बनवते. तर सकाळी वरीचे तांदळाचा भात खाऊन झाला आहे, म्हणून मग आता संध्याकाळी म्हटलं जरा चेंज करूया आणि खिचडी बनवते. तर असं आता माझं खिचडी बनवायचं काम चालू आहे. बघा तर कसं वाटतं व्हिडिओ तुम्हाला. आणि किचनमध्ये दुपारी धुवून ठेवलेली भांडी अजून लावलेली नाही, सगळं आज उशिरा उशिरा झालं. तर सुट्टी असल्यामुळे सगळी कामं हळूहळू आवरली आज. थोडीशी भाजून घेते आणि त्याच्यातच आता शेंगदाणे टाकून घेते, शेंगदाण्याचे कूट. आणि मीठ. तर असं माझं आता काम चालू आहे. थोड्या वेळाने जेवायचं. बघा, छान आता माझी खिचडी तयार व्हायला लागलेली आहे. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. Bye bye.